आय माझे रामकृष्ण हरी, आम्ही आता रामकृष्ण हरी. आम्हाला मस्त की चहा टोस्ट दिला माझ्या आईने. हे आमचे राम सर चहा पित आहेत. आम्हाला इथं चहा टोस्ट चालू आहे. बघा हे मस्त गरम चहा चालू आहे छानपैकी.
चहा चालू.
रामकृष्ण हरी. संध्याकाळी छान इथं जेवण केलं आईने मस्त की झुणका भाकर आणि मिरची लय भारी, लय भारी होती. वरात पण थोडा खाल्ला पण नावाला, पण तसा आटूपचर खाल्ला आहे माझी. रामकृष्ण हरी. मला कसं सकाळी बाथरूमला वगैरे झालं, शाळा बरी पडते. आता माझी सकाळ शाळा झाली कंपल्सरी, सोमवारपासून सकाळ. आता काय माझं 4ला उठलं पाहिजे, अवघड झालं. बरं माझ्या भावा, माझ्या रामसरा, हे माझ्या बारक्या मावशीचं घर आहे. तिथं तू आलाय. हे बघ, हे माझी मावशी. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. हा ह्या बाग हे बघा, हे असे आमच्या इकडं. हा आत्ता आले बरोबर आहे. मोबाईल पकड असा, हे बघ, असा असं पकड, असा असं पकड. हा सरका. हा रामकृष्ण अजून बघा, रामकृष्ण म्हणजे आहे माझे रामकृष्ण असा मुलाची माझ्या आहे आहे रामकृष्ण.
चांगलाच आशीर्वाद आहे.
तर काल आम्ही हे पण आलं बरोबर माझ्यासोबत आमोला.
आमच्या जेव म्हणलं तर जेवण.
गेलं रामकृष्ण, त्याला बाळूमामाकडे जायचं. एक नंबर चहा झाला माऊली. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. तर अशा पद्धतीने हे रामकृष्ण झाले. चहा कसा होता?
एकदम.